नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे जनालय एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा व खाजगी शाळा यांना शासनाच्या सर्व शिक्षा अभियानांतर्गत शालेय प्रवेशाच्या दिवशीच मोफत पुस्तके दिली जाणार. संजय जाधव, उपायुक्त, शिक्षण विभाग. कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा व खाजगी शाळा अशा 280 शाळांमध्ये सुमारे 63,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शासनातर्फे कल्याण डोंबिवलीतील शाळांसाठी 3,87,000 मोफत पुस्तके प्राप्त झाली आहेत. आता 2 जूनपासून महापालिका क्षेत्रातील सर्व शाळांमध्ये समूह साधन केंद्राचे मार्फत सर्व शाळांना पुस्तकांचे वाटप केले जाईल, अशी माहिती शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे शालेय व बालवाडी विद्यार्थ्यांना युनिफॉर्म, दप्तर, बूट, रेनकोट, शालेय वह्या व बालवाडी लेखन साहित्य हे जूनमध्ये देण्याच्या अनुषंगाने पूर्वतयारी करण्यात आली असून गणवेशाच्या बाबतीतील निविदा प्रसिद्ध झाल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच बूट, रेनकोट, दप्तर हे शासनाच्या आदेशाने DBT मार्फत दर निश्चित करून पुरवण्यात येणार असल्याचेही उपायुक्त संजय जाधव यांनी सांगितले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महापालिकेच्या 59 शाळा आणि इतर खाजगी शाळा अशा मिळून एकूण 280 शाळा आहेत आणि या सर्व शाळांमध्ये 63,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शासनाच्या समग्र अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकं दिली जातात आणि ती साधारणतः 3,87,000 पुस्तकं महानगरपालिकेकडे प्राप्त झालेली आहेत, जी आम्ही आमच्या नेतिवली शाळेमध्ये उतरवून ठेवली आहेत. येत्या 2 जूनपासून शाळांनी वाटपाचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि सर्व शाळांमध्ये ही पुस्तकं शाळा सुरू होण्यापूर्वी पोहोचवली जाते याची दक्षता घेतली जात आहे आणि शाळेच्या पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी शाळा सुरू होईल त्या दिवशी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये ही पाठ्यपुस्तकं पडणार आहेत. ही पाठ्यपुस्तकं विनामूल्य शासनातर्फे उपलब्ध करून देण्यात येत आहेत.